नमस्कार. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आयुष्यात तीळ तीळ आनंद रोज तुम्हाला सगळ्यांना मिळत राहो. आज आपण Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये पाहणार आहोत. इथे भोगीची भाजी ही अंजली सांगत असते, मला खूप आवडते, त्याची टेस्टच त्या दिवशी खूप वेगळी लागते. अशी कितीही खा पण भोगीची भाजी खायला किती मस्त वाटते ना. तिथे छान प्रकारे त्यांच्या दोघींच्या गप्पा चालू असतात आणि गप्पा करता करता ती विचारू लागते, तू आवडते का तुला? तर ती सांगते, हो, आमची आई पण खूप छान भाजी बनवायची, ही तिच्या हाताची चवच वेगळी होती. असं म्हणत ईश्वरी तिच्या आईची आठवण काढत असते. तर इथे अंजली पण जुन्या गोष्टी आठवून इमोशनल होत असते आणि मग आपल्याला असं पाहायला मिळेल, इकडे नम्रताची मिठाईचं जे पार्सल द्यायचं असतं तर गाडी आली नसते, मग आकाश मदत करत असतो. आकाशच्या गाडीमध्ये सगळं सामान लोड केलं जातं आणि आकाशसोबत इथे नम्रताही मिठाईचं बॉक्स पोचवायला जाणार असते. न ती आईला सांगते, आई काळजी करू नको, तू इथली काळजी घे फक्त. मग छान प्रकारे बॉक्सेस वगैरे ठेवल्यावरती दोघंजण गप्पा मारत असतात. गप्पा मारता मारता ते एकमेकांना छेडछाड करता करता हातामध्ये हात टाळी देतात. ते टाळी दिल्यानंतर हात दोघांचा बोलता बोलता तिथेच राहून गेलेला असतो. नम्रताच्या आईला हे सगळं जरा खटकतं. ह्या दोघंजणं मै मित्रमैत्रीण आहेतच, त्याच्या पलीकडे जर यांच्या मनात काही चालू असेल तर, आणि तसं जर असेल तर किती मोठं संकट येणार याची जाणीव त्यांना अस झाली नाही तर. खरं तर इथे वल्लवीच्या एका मैत्रिणीने पण आकाशला एका मुलीसोबत असं गप्पा मारताना पाहिले. ती आता फोन करून वल्लवीला घाईघाईने सांगायला निघालेली असते. ईश्वरीची आई म्हणते, ह्या दोघांमध्ये फक्त मैत्री असू दे, निखळ मैत्री, यांच्यात काही प्रेम वगैरे जर झालं तर ह्या दोघांना दुरावा सहन होणार नाही, कारण ज्या वेळेला त्यांना सत्य कळेल त्यावेळेला हे सगळं नाते संपणार आहे. इथे राकेश आलेला असतो आणि तो आल्यानंतर म्हणत असतो की मी इथे खूप छान तयारी करायला गेलो होतो, ईश्वरीची पहिली संक्रांत आहे घरामध्ये, त्याच्यासाठी तिला सरप्राईज द्यायसाठी. तर अंजली म्हणू लागते, अच्छा तू यांना सरप्राईज देणार, काय देणार? तर तो म्हणतो सरप्राईज सांगायचं नसतं. ती म्हणते सांगा ना. मग तो सांगतो, अगं मी काय देऊ शकणार आहे यांना, माझी कुठे एवढी परिस्थिती, हां फक्त मी गोड गोड बोलू शकतो बरं का. तर इथे अंजली म्हणते, अहो त्यात काय एवढं, तुम्ही अगदी रोजच गोड गोड बोलतात, तुमचं बोलणं कधी कडू वाटतच नाही. ईश्वरी ही तेच म्हणते, हो ते तुमचं गोड बोलणं आहे ना, ते आपल्यामध्ये असंच असू द्या आणि मी जे बोलते ते माझ्याकडनं तुमचं गोड बोलणं तसंच असू द्या. इथे ती त्याला टॉन्ट मारत असते आणि तो तिच्याकडे रागाने मग पाहू लागलेला असतो. त्यानंतर आता नम्रता आणि आकाश मिठाईचे बॉक्स व्यवस्थित ठिकाणी देऊन आलेले असतात. नम्रता आकाशला म्हणू लागते की मला किती वेळा तुम्हाला thanks म्हणावं असं झालंय, खरंच देव धावून येतो ना तसे तुम्ही माणसं धावून आलात याचा मला आज अनुभव आलेला आहे. आज मी संकटात होते तर तुम्ही देवासारखे धावून आलात, तुमचे किती वेळा आभार मानू असं झालंय मला. तर तो म्हणतो असतो आता काय करणार? तर ती म्हणते तुमच्याच घरी मला बोलवलं आहे इशूने, तर आपण दोघंजणं तुमच्याच घरी जाऊया. मग ते घरी जायला निघालेले असतात. अर्णवला संध्याकाळी लवकर घरी या असं सांगितलेलं असतं ईश्वरीने. मग तो घरी आलेला असतो. त्याच्या मागे मागेच लगेच ईश्वरी ब्लॅक कॉफी घेऊन येते. तर तो म्हणतो मला नको आहे, तू कशाला आणली? तर ती म्हणते आज मी तुम्हाला लवकर बोलवलं, तुम्ही माझ्यासाठी लवकर आलात म्हणून म्हटलं तुम्हाला लवकर कॉफी द्यावी, तुम्हाला ब्लॅक कॉफी आल्या आल्या हवी असते मला माहिती आहे म्हणूनच मी आणली. तर इथे अर्णव ॲटिट्यूड दाखवत असतो की मला कॉफीच पाहिजे नाही, तू घेऊन जा. तर ईश्वरी त्याला म्हणत असते अहो खूप छान कॉफी आहे, नक्की पिऊन पहा, नाही तर मी पिऊन टाकू का? तर तो म्हणतो हो पी, असं म्हणून तो निघून जातो. इंग्लिशमध्ये दोन तीन शब्द फाडफाड बोलतो. ईश्वरी चिडते, इंग्लिशमध्ये बोलल्यावर मला कळत नाही माहिती आहे ना. तर तो म्हणतो तू माझ्या डोक्यात जाते. तर ती म्हणते अच्छा, असं मराठीत बोला ना मला कळलं अशा भाषेत. ती कॉफी ठेवते आणि बाहेर निघून जाते. अर्णव पूर्ण रूममध्ये चेक करतो ती गेली की नाही. ती गेलेली असते. मग त्याला एक कॉल येतो ऑफिसचा. मग त्या ऑफिसमधल्या मीटिंगविषयी तो बोलता बोलता नकळतपणे तिथे ठेवलेला कॉफीचा मग उचलतो, ती कॉफी पिऊ लागतो आणि ती कॉफी त्याने संपवलेली असते फोनवर बोलण्याच्या नादामध्ये, त्याच्या लक्षातच राहत नाही. इथे आकाश मात्र आता घरी आलेला असतो. नम्रताची गप्पा मारत मारत घरात येतो. ईश्वरी त्याला तिला पाहिल्या पाहिल्या ताई तू आली बरं झालं असं म्हणत पळत सुटलेली असते. वल्लवी आता इथे नम्रताला म्हणू लागते की तू इथे, तर ती म्हणते मला हलव्याचे दागिने करायला ईश्वरीने बोलवलं. तर आकाश तू हिच्यासोबतच कसा आला म्हणून ती प्रश्न विचारू लागते. तर तो म्हणतो आई आम्ही वाटेत भेटलो म्हणून आलो, तू त्या वाटेला का गेला होतास असंही ती विचारू लागते. तर तो म्हणतो आई तू काय आमच्यावर नजर ठेवली आहे का, आम्ही कुठे गेलो काय केलं, किती डिटेक्टिव्हगिरी करतेस गो तू, असं म्हणत तो आईशी बोलू लागतो. आई त्याची राग राग आणि त्याच्याकडे पाहते. तिला ना थोडंसं डाऊट ह्या दोघांमध्ये काहीतरी चालू आहे, तर चालू असेल तर लवकरच बंदही करावी लागेल. आणि अंजली ताई तिथे येते हलव्याचे दागिने बनवायची, मग काय काय करायचं सगळी माहिती इथे नम्रताला देऊ लागते. नम्रता मग ती म्हणते हो आपण बनवूया, काही वेळ लागणार नाही, मला खूप प्रॅक्टिस आहे बनवायची. तर इथे आकाश म्हणू लागतो की मला पण हलव्याचे दागिने हवे आहे. तर अंजली म्हणू लागते भाऊ तू आधी लग्न कर, लग्न केल्यानंतर तुझी हौस पूर्ण करू हलव्याच्या दागिन्यांची. तर नम्रताला तो म्हणतो तू बनवशील का माझ्यासाठी, तर ती हो म्हणते. तर इथे लगेचच वल्लवी चिडते, काही गरज नाही आणि तुला काय गरज रे हलव्याचे दागिने घालायची. इथे चेष्टा मस्करी चालू असते, आई जास्त सिरियस घेऊ नको असे आकाश म्हणू लागतो. मग अंजली सांगू लागते की चला आपण हलव्याचे दागिने बनवायचे ना, तुला मी सगळं सामान दाखवते, काय काय हवं आहे काय काय नाही सगळं बघून घे. मग नम्रता त्यांच्यासोबत जाते हलव्याच्या दागिन्यांमध्ये बनवण्यासाठी, मदत काय काय हवी तेही विचारू लागते. इथे वल्लवी म्हणत असते की तुम्ही सगळे दागिने बनवले की ते कसे नासवायचे, कसे खराब करायचे, ज्याच्यामुळे ईश्वरी आणि अर्णवमध्ये भांडण कसं होईल हे पाहायला मी आहेच. तिचा प्लॅन आहे की काहीतरी करून ते दागिने खराब करायचे.
ईश्वरी खोलीमध्ये जाते, अर्णव बसलेला असतो, कॉफी पिलेली असते, तिने पाहिलेलं असतं, पण मुद्दाम ती आता त्याच्या हातातल्या कड्याचं माप घेते, अंगठीचं माप घेते, गळ्यातले माप घेते. तर अर्णव विचारू लागतो, तू कशाला माझ्या हाताचं याचं त्याचं मेजरमेंट घेते? तर ती सांगू लागते, अहो मला ना दागिने बनवायचे, तुमच्यासाठी बनवावे लागेल ना, म्हणून मेजरमेंट घेते. तर तो म्हणतो, तू बनवले ना तरी मी घालणार नाही, ते गटारात फेकून देईल मी. तर ती म्हणते, काय एवढ्या मेहनतीने मेहनतीने मी ते जे दागिने बनवेल ते तुम्ही गटारात फेकाल, असं कसं चालणार नाही, मी बनवले दागिने तुम्ही नक्की घालाल, मला माहिती आहे. तर तो म्हणतो, मी घालणार नाही. तर ती म्हणते, ठीक आहे, मग नाही घालणार तर कशाला बनवून मी दमत बसू, मी नाही बनवत, बघा बरं, नाही तर कॉफीसारखं मी पिणार नाही पिणार नाही म्हणाल आणि कशी पिली, तसं आत्ताही म्हणाल मी हलवीचे दागिने घालणार नाही घालणार नाही, वेळेवर मागितले घालायला तर मी कुठून देऊ, त्यापेक्षा मला आधीच सांगा घालणार आहेत की नाही. तर म्हणतो नाही घालणार. तर ती म्हणते बरं बनवून ठेवते, घातले ते घातले, कारण तुम्ही नाही म्हणतात नाही मग घालतातच, मला माहिती आहे तुम्ही नक्की घालाल. इथे दागिने जवळजवळ पूर्ण झालेले असतात. ईश्वरीने आणि नम्रताने छान दागिने बनवलेले असतात. अंजली प्रत्येक दागिन्याकडे मन लावून पाहते, किती सुरेख बनवलेस ग असं म्हणू लागते, कौतुक करते नम्रता आणि ईश्वरीचं. आणि मी जर असे दागिने बनवायला बसले असते तीन चार दिवस लागले असते असंही ती बोलू लागते. मग नम्रता आणि ईश्वरी म्हणू लागतात की आम्हाला ना पहिल्यापासून प्रॅक्टिस आहे, त्याच्यामुळे आमच्याकडनं ते बनतात लवकर. त्यातच ना तिथे आकाश येतो आणि आकाश पण खूप कौतुक करू लागतो त्या दागिन्यांचं, किती सुंदर आहे, किती रेखीव आहे. तर अंजली म्हणते, बघ तुझी बायको पण ह्या घरात ज्या वेळेला येईल ना, तुमची संक्रांत राहील ना, ती पण तुझ्यासाठी असे सुंदरसे दागिने बनवेल. तर तो म्हणतो, हो नम्रता तू बनवशील ना? तर सगळेजण त्याच्याकडे पाहू लागतात. तर तो म्हणू लागतो की तू तेव्हा पण येशील ना असं मग बनवायला, कारण मदत मदत लागते ना, आता ईश्वरीला कशी मदत लागली नम्रताची तशी. मग अंजली त्याला म्हणते, काय थट्टा मस्करी करत असतो सारखी, बस बरं गप. तर इथे दागिन्यांचं छान प्रकारे कौतुक वगैरे झालेलं असतं, खूप सुंदर दागिने, अंगठी वगैरे सगळं काही एकदम रेखीव बनली आहे म्हणून सगळेजण कौतुक करू लागतात. इथे वल्लवी पाठीमागून पाहत असते. वल्लवीचा प्लॅन आहे की कोणी इकडे तिकडे गेलं की दागिने खराब करायचे, ईश्वरी आणि अर्णवमध्ये भांडणं होईल अशी ती आता सोय करणार आहे. ती सतत वाट पाहत आहे थोडेसे इकडे तिकडे व्हावे म्हणून. तर इथे नम्रता म्हणू लागते की दागिने आपण आजीला दाखवून यायचे का, आजीला आवडतायत की नाही, काही चेंजेस करायचे का. मग ईश्वरीचे दागिने घेऊन नम्रता जाते आणि आपली ईश्वरी पण तिच्या मागेच जाते. आक आणि अर्णवसाठी बनवलेले दागिने तिथे टेबलवरतीच राहतात, त्यांच्यावरती आता खाच खुजलीची पावडर इथे वल्लवी टाकते आणि ते सगळं काही ईश्वरी पाहते. पुढील भागात आपल्याला हेही पाहायला मिळेल. आजीने सात्विकाची साडी इथे ईश्वरीला दिलेली असते की तू ती संक्रांतीला घालावी, आणि त्या आता ही साडी घालण्याचा चांगलाच गळ आजीने घातला आहे, तिची इच्छा पूर्ण करायला हव्या म्हणून. पण अर्णव म्हणू लागतो की आजीला यातलं काही माहीत नाही, त्याच्यामुळे आजीने एवढा हट्ट केला आहे की तू दागिने घाल, तू माझ्या आईची साडी घाल, पण तू असं काहीही करणार नाही, कारण माझ्या आईच्या साडीचं मान तू राखावा अशी माझी इच्छा नाही.
तुम्हीच तर माझ्या आईला मारले, तुमच्यामुळेच तर माझी आई हे जग सोडून गेली आणि आता कसले कौतुकं करतायत तुम्ही. इथून पुढे तू माझ्या आईची कुठलीही इच्छा पूर्ण करायला बांधील नाही किंवा तिची साडीही तू घालायची नाही. आता प्रश्न असा आहे की आजीची इच्छा आहे की साडी घालावी, अर्णवची इच्छा आहे की नाही घालावी. आणि इथे ईश्वरीचं फाडफाड बोलून अर्णवने अपमान केलेला असतो. साडी.